कोल्हापूरात वडिलांनी चारचाकी गाडी चालवण्यास दिली नसल्याच्या रागातून युवकाने आत्महत्या केली आहे. यश रवींद्र सुतार, वय वर्ष 20, राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर, कोल्हापूर असं त्याचं नाव आहे. ही घटना आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत यश सुतार याने आपल्या वडिलांकडे चारचाकी गाडी फिरवण्यासाठी मागितली होती, पण वडिलांनी तुला गाडी चालविता येत नसल्याचं सांगितलं. या रागातून यश सुतार याने आपल्या घराच्या राहत्या खोलीमध्ये छताच्या हुकास बेडशीटने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. यश याच्या वडिलाने यश याच्या भावाला तो खोलीत काय करतो बघ म्हणून त्याने खिडकीतून डोकावून पाहिलं असता त्याने गळफास लावल्याचं निदर्शनास आलं. ही घटना त्याने त्याच्या वडिलांना सांगितली. त्यांनी व त्यांच्या पत्नीने तात्काळ खोलीमध्ये जाऊन गळफास काढला व पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली.